माझं म्हणणं असं आहे की मी मागेही म्हणालो होतो की जनांगे पाटील यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा साईडलाईन करण्यासाठी दस यांना सर उभं करण्यात आलं आणि आता आपल्याला दिसतंय की भारतीय जनता पक्षाने दसांचाच पत्ता कापला अशी असणारी परिस्थिती आहे देशमुखांचं कुटुंब ज्यावेळेस मला भेटायला आलं त्यावेळेस मी देशमुख कुटुंबांना असं चौकशी केली होती की, के के की, की तुम्ही एफ आय आर पहिल्यांदा दाखल केलाय का कुटुंबापैकी त्या कुटुंबाने सांगितलं की आम्हाला कोणीच सांगितलं नाही की एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करावा तर मी त्यांना असं म्हटलं की पहिल्यांदा तुम्ही असा एफ आय आर त्या ठिकाणी दाखल करा तुम्हाला जे जे आरोपी वाटत त्या सगळ्यांची नावं तुम्ही असा त्या ठिकाणी नमूद करा मगच म्हटलं कायदा हा कारवाई करायला सुरुवात करेल अशी असणारी परिस्थिती आहे मी असा आरोप करतोय की जे आंदोलनकर्ते सगळे आहेत त्यांनी या करण्याचा प्रयत्न केला अशी म्हणजे कोणी आता मला माहित नाही कोण कोण आहेत त्याच्यामध्ये डिरेल करण्याचा असणारा प्रयत्न केलेला आहे का जोपर्यंत तुम्ही एफ आय आर मध्ये संशयित आरोपी कोण आहेत याची नावं त्या कुटुंबांकडून येत नाहीत किंवा जवळच्या माणसाकडून येत नाही तोपर्यंत ज्याला इंग्रजी म्हणजे म्हणतात इज सेट इन मोशन असं होत नाही कायदा तुम्हाला तो मोशन मध्ये नावं त्या कुटुंबांकडून येत नाहीत किंवा जवळच्या माणसाकडून येत नाही तोपर्यंत ज्याला इंग्रजी म्हणजे म्हणतात इज सेट इन मोशन असं होत नाही कायदा तुम्हाला तो आ, मोशन मध्ये टाकावा लागतो तो कायदा मोशन मध्ये टाकायचा असेल तर तिथे कुटुंबाचा एफ आय आर असणं हा महत्वाचा आहे असं त्या ठिकाणी मानतो आणि मुंडे धनंजय मुंडे भेटले ही बातमी बावनकुळेंनी बाहेर सांगितली मात्र एक दीड महिना जस हे मुंडेंवरती आरोप करत होते आणि आता जरांगींनी यांना टीकेचं आश्रय केलंय की दसांनी समाजाची फसवणूक केली असं वाटतं का तुम्हाला तुम्ही पाटील दसांचं कौतुक करत धनंजय मुंडेंची आणि आक्रमक टीका करतायत जरांगी पाटील हे ते माझं म्हणणं असं आहे की मी मागेही म्हणालो होतो की जनांगे पाटील यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा साईडलाईन करण्यासाठी दस यांना असणार उभं करण्यात आलं आणि आता आपल्याला दिसते की भारतीय जनता पक्षाने दसांचाच पत्ता कापला अशी असणारी परिस्थिती आहे